नमस्कार, लोकसेवा वार्तामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बदलापूर येथील मांजर्लीमध्ये रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत टायगर ग्रुप शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, आंतरराष्ट्रीय बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती संभाजी महाराज बलिदान मास समाप्तीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद येत असून, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असून रक्तदान करण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी शिबिरास भेट द्यावी, असे बजरंग दल कोकण प्रांत अध्यक्ष सचिन धुल्ले यांनी आवाहन केले आहे. प्रतिनिधी विश्वदीप गायकवाड, लोकसेवा वार्ता, बदलापूर.
जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. आज बदलापूरमध्ये टायगर ग्रुप, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि बजरंग दल, आंतरराष्ट्रीय बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मास समाप्तीनिमित्त आज रक्तदान शिबिर बदलापूरमध्ये आयोजित केलेलं आहे. आणि त्याच्यातून म्हणजेच असं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या सर्वांच्या म्हणजेच 18 पगड जातीच्या हितासाठी, त्यांच्या सर्वांच्या पुढील येणाऱ्या काळात होणाऱ्या संकटांचा पासून रक्षण होण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिलेली आहे. आणि त्यांनी म्हणजे तसंच बघायला गेलो की त्यांनी प्राणाचं दान दिलेलं आहे. मग आपण त्यांचं जेव्हा त्यांचं प्राणदान झाल्यानंतर त्यांचं बलिदान दिन समाप्तीनिमित्त आपण हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. जय श्रीराम.